मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण नागपूर महानगरपालिका भरतीचा जो आज झालेला पेपर होता, ओके, तर बघा नागपूर महानगरपालिका भरती या संदर्भात आपण जो आज झालेला पेपर होता तर या पेपरचं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा या ठिकाणी या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण पेपरमधील जे प्रश्न विचारण्यात आले होते प्रश्न बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला या ठिकाणी पहिला प्रश्न बघा. पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. महाराष्ट्राच्या बघा या ठिकाणी महाराष्ट्राच्या उत्तरेला असणारी पर्वतरांग कोणती आहे? महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेला असणारी पर्वतरांग कोणती आहे? सह्याद्री, अजिंठा, सातपुडा, भामरागड. तर विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्र राज्याच्या जे उत्तर दिशा आहे, ओके, महाराष्ट्र राज्याची जी उत्तर दिशा आहे तर उत्तरेला कोणती पर्वतरांग येते? तर उत्तरेला असणारी पर्वतरांग आहे विद्यार्थी मित्रो या ठिकाणी सातपुडा. ओके, सातपुडा आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, पूर्व, पश्चिम, ओके, उत्तर आणि दक्षिण अशा दिशा आहेत. तर या उत्तरेला सातपुडा पर्वतरांग येते. बघा या ठिकाणी कशा पद्धतीचे आहे, महाराष्ट्राच्या उत्तरेला सातपुडा पर्वतरांग आहे आणि सातपुडा रांग ही महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांच्यात नैसर्गिक सीमा तयार करते. कोणत्या दोन राज्यांमध्ये? तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये ही नैसर्गिक सीमा तयार करते आणि ही रांग नर्मदा आणि तापी नद्यांच्या दरम्यान पसरलेली आहे. ओके, नर्मदा आणि तापी या दोन नद्यांच्या दरम्यान ही जी रांग आहे ही पसरलेली आहे. सातपुड्याशिवाय काही प्रमाणामध्ये विंध्य पर्वत रांग देखील जी आहे महाराष्ट्राच्या उत्तरेला आढळते आणि विशेषतः मध्य प्रदेशच्या सीमेवरती ही आढळते विद्यार्थी मित्र. बघा याच्या व्यतिरिक्त अजून एक होती सह्याद्री पर्वतरांग. आता सह्याद्री पर्वतरांगेसंदर्भात या ठिकाणी बघूया तर ही महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध असणारी आणि लांबच लांब पसरलेली पर्वतरांग आहे. ओके, सह्याद्री ही जी महाराष्ट्राच्या पश्चिमेला असणारी आहे. ओके, कुठे आहे? महाराष्ट्राच्या पश्चिमेला आहे आणि ही सर्वात प्रसिद्ध असणारी आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक प्रसिद्ध असणारी सह्याद्री पर्वतरांगी आहे. बघा राज्याच्या पश्चिमेकडे आहे, ही गुजरातपासून केरळपर्यंत पसरलेली आहे. ओके, सह्याद्री पर्वतरांग ही कुठून कुठपर्यंत आहे? तर गुजरातपासून केरळपर्यंत ही पसरलेली आहे आणि या रांगेत प्रसिद्ध किल्ले स्थित आहेत, घाटमार्ग आहेत, निसर्गरम्य जी ठिकाणे आहेत. ओके, जसं की महाबळेश्वर, लोणावळा, बोरघाट, मोशी घाट ही जी सर्व जी घाटे आहेत ही कुठे येतात? ही सह्याद्रीच्या घाटामध्ये येतात. ओके, सह्याद्री पर्वतरांगेतून येतात. बघा विद्यार्थी मित्र, अजून याच्यामधील घाट येते ती म्हणजे हरिश्चंद्र बालाघाट. ओके, आता हरिश्चंद्र बालाघाट जी आहे ही पर्वतरांग ही उपरांगापैकी एक आहे. अहमदनगर, पुणे या भागात ही पसरलेली आहे. हरिश्चंद्रगड, कळसुबाईचं शिखर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच आहे. ओके, कळसुबाईचं शिखर हे आहे काय महाराष्ट्रातील सर्वात उंच असणारं शिखर आहे. सोळाशे शेहेचाळीस मीटर याची उंची आहे. किती आहे?
सोळाशे शेहेचाळीस मीटर एवढी याची उंची आहे आणि भंडारदरा या ठिकाणासाठी हे प्रसिद्ध आहे. कोणतं? हरिश्चंद्र आणि बालाघाट. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला विद्यार्थी मित्रो, सर्वांना रिक्वेस्ट आहे, सर्वांनी जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या पुढच्या क्लासच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तसेच सर्वांनी व्हिडिओला शेअर करायचा आहे, लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करायचं आहे. ओके, सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. ओके, चला पुढील प्रश्न पहा. कोणत्या अधिवेशनादरम्यान जहाल आणि मवाळ यांच्यामध्ये फूट पडली? बघा, असं कोणतं अधिवेशन होतं की ज्या अधिवेशनाच्या दरम्यान जहाल आणि मवाळ अशी फूट पडली होती? मुंबई, सुरत, लाहोर की नागपूर? तर विद्यार्थी मित्रो, सुरत अधिवेशनामध्ये जी आहे जहाल आणि मवाळ अशी जी आहे फूट पडली होती. ओके, सुरतच्या अधिवेशनामध्ये. बघा आता याच्यामध्ये जहाल आणि मवाल झाले होते. मग जहाल गट म्हणजे काय? तर बघा या ठिकाणी दोन प्रकारचे झाले होते, एक म्हणजे जहाल आणि एक म्हणजे मवाल. एक म्हणजे क्रांतिकारी पद्धतीने स्वातंत्र्य प्राप्त करायचं आणि दुसरा गट होता तो सौम्य पद्धतीनं म्हणजे आंदोलन वगैरे करून जे आहे ते स्वातंत्र्य प्राप्त करायचे असे गट. मग आता जहाल होते ते क्रांतिकारी पद्धतीने होते, की जहाल काय म्हणायचे? क्रांतिकारी पद्धतीनं हे करायचं. मग जहाल गटामध्ये बाळ गंगाधर टिळक, लाला लजपतराय, बिपिन चंद्रपाल. ओके, जहालामध्ये बघा बाल लाल पाल, ओके, लाल बाल पाल हे तीन घटक होते. जहाल गट म्हटलं तर लाल बाल पाल. आणि मवाळ गटामध्ये कोणते नेते होते? तर मवाळ गटातील नेते होते या ठिकाणी विद्यार्थी मित्रो गोपाळकृष्ण गोखले, फिरोज शाह मेहता आणि दादाभाई नौरोजी हे मवाळ गटातील नेते होते. आता बघा हे दोन गट वेगवेगळ्या मार्गांनी स्वातंत्र्यासाठी काय तर झगडले, पण शेवटी त्यांचा उद्देश एकच होता, ते म्हणजे देशाची स्वातंत्र्यप्राप्ती. ओके, शेवटी यांचा उद्देश काय होता? एकच होता, संपूर्ण देशाची स्वातंत्र्य प्राप्ती करणे. ओके, चला पुढील प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, बघा नाथुला खिंड. पहा प्रसिद्ध अशी जी नाथुला खिंड आहे ही कोणत्या राज्यात आहे? बघा नाथुला खिंड ही कोणत्या राज्यात आहे? आसाममध्ये आहे का, मध्य अरुणाचल प्रदेशमध्ये आहे का, महाराष्ट्रात आहे की सिक्कीममध्ये आहे? तर नाथुला खिंड जी आहे ती कुठे येतं? सिक्कीममध्ये येतं. कुठे आहे? सिक्कीम राज्यामध्ये नाथुला खिंड ही आहे. ओके, लक्षात द्या कोणत्या राज्यात आहे तर सिक्कीममध्ये आहे. बघा आता नाथुला खिंडीच्या बाबतीत जर आपण बघतो म्हटलं तर नाथुला ही जी खिंड आहे ही भारत आणि चीन दरम्यान असलेली एक महत्त्वाची डोंगर माथ्यावरील हा मार्ग आहे. काय आहे? खिंड म्हणजे काय? मार्ग आहे, रस्ता आहे, जो की सिक्कीम राज्यामध्ये स्थित आहे. कुठे आहे? सिक्कीम राज्यामध्ये हा स्थित आहे. बघा आता याची उंची जर म्हटलं तर नाथुला खिंड सुमारे तेराशे दहा मीटर म्हणजे चौदा हजार एक चारशे चाळीस फूट उंचीवरती ही आहे. ओके, किती उंचीवरती आहे? चौदा हजार एकशे चाळीस फुटावर उंचीवर आहे. उंची किती आहे तर तेराशे दहा मीटर एवढी उंची आहे. हा एक प्रसिद्ध व्यापारी मार्ग आहे. प्राचीन रेशीम मार्गाचा हा एक भाग असलेला पाच जवळपास दोन हजार सहामध्ये भारत आणि चीन व्यापारासाठी हा पुन्हा जो आहे हा खुला करण्यात आला. ओके, कोणत्या दोन देशादरम्यान? भारत आणि चीन. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रो.
बघा पुढचा प्रश्न बघा. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो सर्वांना रिक्वेस्ट आहे, अजूनही जर स कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, म्हणजे येणाऱ्या आगामी क्लासच्या जी नोटिफिकेशन आहे ती तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील, जेणेकरून कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही विद्यार्थी मित्रो. ओके, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि कमेंट करायचा आहे. पुढील प्रश्न बघा. बघा या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पहिला जो दिल्ली दरबार आहे, ओके, अठराशे सत्याहत्तरमध्ये कोणी भरवला होता? बघा पहिला दिल्ली दरबार कोणी भरवला होता? Lord Lytton, Lord Ripon, Lord Dufferin की लॉर्ड मेयो? तर पहिला दिल्ली दरबार हा लॉर्ड लिटन यांनी भरवला होता. कोणी? Lord Lytton. Okay, या ठिकाणी लक्षात असू द्या विद्यार्थी मित्र. ओके, लॉर्ड लिटननी पहिला दिल्ली दरबार हा भरवला होता, हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, पर्यावरण संतुलनासाठी, ओके, पर्यावरण संतुलनासाठी या ठिकाणी विद्यार्थी मित्रो जे वन आहे, ओके, वनांचे कमीत कमी प्रमाण किती असायला हवं? तीस टक्के असायला हवं का, तेहतीस टक्के असायला हवं का, पस्तीस की पंचेचाळीस टक्के? तर पर्यावरण संतुलनासाठी कमीत कमी तेहतीस टक्के या ठिकाणी वनांचं संतुलन हे असायला हवं. ओके, किती? तेहतीस टक्के. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. बघा, महाराष्ट्र शासनाने अतिमागास म्हणून जाहीर केलेल्या जमातीपैकी कातकरी नावाची जी जमात आहे ही कोणत्या जिल्ह्यात आढळते? बघा कातकरी नावाची जी जमात आहे ही कोणत्या जिल्ह्यात आढळते? धाराशिव, जळगाव, गडचिरोली की रायगड? कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे विद्यार्थी मित्र? ओके, बघा तर कातकरी ही जी आहे ही कुठे आढळते? रायगड जिल्ह्यामध्ये आढळते. प्रामुख्याने कुठे आढळते? तर ही रायगड. ओके, या प्रश्नाचं उत्तर काय? रायगड आहे. विद्यार्थी मित्र अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचणारी पहिली महिला कोण होती? बघा एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचणारी पहिली महिला कोण होती? बघा बचेंद्री पाल, जोंको ताबेई, अरुणिमा सिन्हा की या ठिकाणी प्रेमरथ अग्रवाल. तर पहिली महिला कोण होती विद्यार्थी मित्रो? जोंको ताबेई. ओके, एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचणारी ही पहिली महिला होती, लक्षात असू द्या. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न काय होता? आमार सोनार बंगला. ओके, आमार सोनार बांगला या गाण्याचे लेखक कोण आहेत? आमार सोनार बांगला या गाण्याचे लेखक कोण आहेत? रवींद्रनाथ टागोर, बंकिमचंद्र चॅटर्जी, चित्तरंजन दास की बिपिनचंद्र पाल? ओके, कोण होते आमार सोनार बंगला या गाण्याचे लेखक कोण होते? तर रवींद्रनाथ टागोर. ओके, कोण होते? रवींद्रनाथ टागोर, आमार सोनार बंगला या गाण्याचे लेखक. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्र, पुढचा प्रश्न आहे बघा सचिन तेंडुलकर. ओके, सचिन तेंडुलकर यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कार देण्यात आला? बघा सचिन तेंडुलकरजी यांना कोणत्या वर्षी भारतरत्न हा पुरस्कार देण्यात आला असा प्रश्न आहे. दोन हजार सोळा, दोन हजार पंधरा, दोन हजार चौदा की दोन हजार तेरा? तर यांना जो आहे दोन हजार चौदामध्ये भारतरत्न हा पुरस्कार मिळाला. ओके, आणि हे कशा संबंधित आहेत? हे क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहेत. ओके, बघा दोन हजार चौदामध्ये यांना भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार जो आहे हा मिळाला होता. ओके, कोणता? भारतरत्न. बघा पुढील प्रश्न पहा या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे गोलपिटा ओके, बघा, गोलपिठा काव्यसंग्रहाचे कवी खालीलपैकी कोण आहेत? नारायण सुर्वे, बासी मर्ढीकर, नामदेव ढसाळ की बाबा बोरकर? तर गोलपीठाचे कोण आहेत? नामदेव ढसाळ. कोण आहेत कवी? नामदेव ढसाळ हे या काव्यसंग्रहाचे कवी आहेत. कोणत्या? गोलपीठा या काव्यसंग्रहाचे हे कवी आहेत. ओके, क्लिअर आहे सर्वांना? गोलपीठा या काव्यसंग्रहाचे हे कवी आहेत. पुढील प्रश्न बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्र, अजूनही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. बायबल, ओके, बायबल या ख्रिस्ती धर्माचे मराठीत भाषांतर कोणी केले? बघा विद्यार्थी मित्र, असा प्रश्न या ठिकाणी, बायबल या ख्रिस्ती धर्माचे जे आहे ग्रंथ जो आहे याचे मराठीत भाषांतर कोणी केलं? बायबलचं मराठीमध्ये भाषांतर महात्मा फुले, पंडिता रमाबाई, बाबा पद्मनजी की रेवडन टिळक? तर बायबलचं ख्रिस जो आहे हा जो धर्मग्रंथ होता याचं मराठीत भाषांतर कोणी केलं होतं? पंडिता रमाबाई यांनी केलं होतं. कोणी? पंडिता रमाबाई यांनी जे आहे बायबलचं मराठीमध्ये भाषांतर हे केलेलं होतं. विद्यार्थी मित्र बघा, या ठिकाणी अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या आगामी क्लासच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळतील. ओके, कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. सर्वांना रिक्वेस्ट आहे की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.